नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. सुरुवात करूयात पुण्याच्या बातमीनं, कारण पुणेकरांची चिंता आता आणखी वाढत चालली आहे. पुण्यात कोरोनाग्रस्तांचा आकडा वाढलेला असून पुण्यात आणखी 53 जणांना कोरोनाची लागण झालेली आहे. तर हा आकडा 934 वर पोहोचलेला आहे. पुण्यात कोरोनामुळे आतापर्यंत 59 जणांचा मृत्यूही झालाय. तर आपण पाहतोय पुण्यामध्ये आता कोरोनाग्रस्तांची संख्या अधिकाधिक वाढत चाललेली आहे. पुण्यामध्ये आणखी 53 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं कळतंय. तर पुणे जिल्ह्यातील कोरोनाग्रस्तांचा आकडा 934 वर जाऊन पोहोचलेला आहे आणि पुण्यात कोरोनामुळे आतापर्यंत 59 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पुणेकरांनो सावधानतेचा इशारा आहे, घराबाहेर पडू नका. पुण्यामध्ये अनेक भागांमध्ये पूर्णपणे लॉकडाऊन करण्यात आलेला आहे, संचारबंदी आहे, तरी देखील काही पुणेकर बेजबाबदारपणे रस्त्यावर फिरताना दिसतायत. त्यामुळे स्वतःला स्वतःची काळजी घ्यायची आहे. स्वतःचं आरोग्य आणि आयुष्य जर तुम्हाला धोक्यात घालायचं नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पोलीस आणि डॉक्टर्स, नर्सेस, पालिका कर्मचारी तुमच्यासाठी अहोरात्र झटतायत, त्यांना सहकार्य करायचंय. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, आपण पाहतोय पुण्यात आणखी 53 जणांना कोरोनाची लागण झाल्याचं कळतंय.
हो मनाली, 53 रात्रीतनं वाढले ते म्हणजे 12 तासातनं, रात्री 9 वाजता शेवटचा रिपोर्ट येतो, त्यानंतर सकाळी 9 वाजता, म्हणजे 12 तासात ही 53 संख्या वाढलेली. त्यातले रात्री 12पर्यंतचे 32 होते आणि त्यानंतरचे 21 हे आत्ताचे आहेत सकाळचे. म्हणजे ही याचा जर वेग बघितला तर ही वाढ झपाट्याने खूप होते. आणि आज दिवसभरात हा पुणे जिल्हा हा दुसरा जिल्हा असेल जो हजाराचा टप्पा पार करेल, कारण काल दिवसभरात 750 टेस्ट झालेले आहेत पुण्यात, त्याचे रिपोर्ट्स येणं बाकी आहेत, अजून बाकीचे रिपोर्ट्स आहेत, जे बाकीचे रिपोर्ट आज दिवसभरात आल्यानंतर पुणे जिल्हा म्हणजे त्यातले बहुतांशी संख्या ऑब्व्हियसली शहरातलीच आहे, एक हजाराचा टप्पा म्हणजे मुंबई पाठोपाठ, म्हणजे मुंबई पाठोपाठ पुणे हा एकमेव डिस्ट्रिक्ट असेल की जो हजाराचा टप्पा पार करेल पॉझिटिव्ह रुग्णांचा. म्हणजे याचा अर्थ लक्षात घे, मुंबईनंतर पुणे किती हॉटस्पॉट बनलेलं आहे रुग्णांसाठी. म्हणून आता इथून पुढे जर रॅपिड टेस्ट घ्यायचं झाल्या तर माझं म्हणणं असं आहे की प्रशासनाने ह्या तर घ्याव्यातच, पण त्यासोबत आत्ता जे अत्यावश्यक सेवेसाठी जे लोक बाहेर फिरतात, म्हणजे पत्रकार असतील किंवा आरोग्यसेवक असतील, पोलीस असतील, प्रशासन असेल, हे सगळे त्या भागात जात आहे, हॉटस्पॉट भागात. आपण मुंबईत बघितलं, पत्रकारांचा रँडम टेस्ट केला तर 168 पैकी 53 पॉझिटिव्ह आले.
किंवा पुणे तिथं रुबी हॉल क्लिनिकनी हॉस्पिटल मोठं आहे, त्यांनी स्वतःहून टेस्ट केल्या, 1000 त्यांचे कर्मचारी त्यातले त्यांचे 23 पॉझिटिव्ह आले. म्हणजे वाहक म्हणून खूप फिरतायत त्याच्यामध्ये. 80% पेशंट हे वाहक असतात, त्यांना काही सिम्पटम नाही दिसत. म्हणून जर इथून पुढे जर टेस्ट करायचे झाले रॅपिड तर प्रशासनाने ह्या बाहेर जे फिरतायत हे लोक यांच्या टेस्ट केल्या पाहिजे, कारण त्यातले अनेक सिम्पटम दाखवत नाही, पण कदाचित ते पॉझिटिव्ह असू शकतात, तरच ते कंट्रोल होईल. नाही तर एकीकडे प्रशासन टेस्टिंग करत राहील ते हायली रिस्क झोन भागात आणि बाकीकडे सगळे अत्यावश्यक सेवा.
अगदी बरोबर चंद्रकांत, त्यामुळे नागरिकांनीच खरं तर जबाबदारीनं वागणं गरजेचं झालेलं आहे. पुण्यामधल्या रुग्णांची संख्या वाढताना दिसतीये. पुण्यात आणखी 53 जणांना कोरोनाची लागण झालेली आहे. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्याला माहिती देत होते. चंद्रकांत, धन्यवाद.